प्रेक्षकांनो, 31 मेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात chotya bayochi mothi swapna या मालिकेचा. काल काही कारणास्तव मला नाही जमलं रात्री रिव्ह्यू द्यायला, पण आज आता देतीये. फुल रिव्ह्यू आहे, पूर्ण ऐका. तर सुरुवातीला आपण बघतोय इराला झोपेच्या गोळ्या द्यायच्यात या बयोला, म्हणून ती विचार करते आत्या कॉफी का घेऊन नाही आली अजून, म्हणून आता म्हणते काय गं ए मुद्दाम आत्याला सांगितलंस का गं तू कॉफी आणू नकोस म्हणून, बयोशी डोकं लावतीये ती. बयो म्हणते अगं मी असं कशाला करेल, कॉफी बनवायला वेळ लागतो, ते काय जादूनी नाही तयार होत. तेवढ्यात आता ही मोठ्याने ओरडत असते आत्या आत्या. मग सुमन म्हणते आले ग बाई, कशाला एवढी ओरडतीये, काय ग इरा कॉफी घेण्यासाठी एवढी का उतावीळ झाली आहेस तू आज, का कॉफी घेतल्याशिवाय तुझा अभ्यास पूर्ण होणार नाहीये? इरा म्हणते उतावळी वगैरे काही नाही झाली आहे मी, मला फक्त कॉफी प्यायची होती. आज सुमन म्हणते अगं आणतच होते ना मी, एवढं काय घाई करतीये, आणि तू किती पण कॉफी पी, बयो माझी पहिली येणार बघ परीक्षेत. इरा म्हणते हो हो हो, आली मोठी बयो पहिली येणार आहे, त्यासाठी तिने परीक्षा तर द्यायला हवी ना, तिला परीक्षाच देता येणार नाहीये, मग ती कशी काय मोठी होईल आणि डॉक्टर होईल. सुमन आता तिच्याकडे रागाने बघतीये. इरा सुमनला म्हणते दिलीस ना आता कॉफी, बघतेस काय माझ्याकडे, जा आता इथून. सुमन म्हणते अगं हो हो जातीच आहे मी. इरा आता ते दोन्ही कप घेते आणि खाली ठेवून देते आणि सुमनला जा जा असं म्हणत असते. पण आता सुमन म्हणते बयो कॉफी घे बरं आधी ती माझ्यासमोर. आता बयो म्हणते अगं आत्या घेते गं मी नंतर, माझा एवढा चॅप्टर पूर्ण होऊ दे. सुमन म्हणते तू मोठी चॅप्टर आहेस हं बयो, त्या कॉफीची कोल्ड कॉफी करशील आणि मग पिशील तू, घे म्हणलं ना आधी माझ्यासमोर. बयो म्हणते अगं हो हो घेते. इराला त्याच्यात गोळ्या टाकायच्या असतात ना, मग इरा सुमनला म्हणते आता काय तिच्या घशात ओतणार आहेस का आत्या तू कॉफी, तू जा ना आम्ही घेऊ ना कॉफी, जा बरं तू आधी. आणि ती मुद्दामून सुमनला तिथून हकलवते. पण आता ही बयो कॉफीचं सिप घेत असते तेव्हा इरा विचार करते अरे यार माझं काम कसं होईल हिने सगळी कॉफी पिली तर. आणि मग आता मुद्दाम बयोला म्हणते अगं माझ्याकडे ना ते कुठले तरी नोट्स नाही आहे, ते तू देतेस का मला, म्हणजे मला जरा रेफर करायला सोपं गेलं असतं ना म्हणून. मग आता बयो म्हणते हो आहेत ना माझ्याकडे, माने सरांनी दिलेत मला ते नोट्स. असं म्हणून बयोने तो कप टेबलवर ठेवला आहे आणि आता ते नोट्स बघायला जाते. आता इरा त्या गोष्टीचा फायदा घेते आणि बयोचं लक्ष नसताना त्यामध्ये कॉफीत एक गोळी मिसळते. आता बयो बघेल म्हणून ती घाबरते. आता बयो तिला नोट्स देते आणि पुन्हा जागेवर जाऊन बसते. इराला वाटतं अरेच्चा हिने तर कॉफीचा मग घेतलाच नाही, म्हणून आता इरा लगेच स्वतः त्या कॉफीचा मग उचलते आणि तिला नेऊन देते आणि म्हणते हे घे बयो तुझी कॉफी राहिली. या सीनचा ना प्रेक्षकांनो जरासा गोंधळ झालाय, तो कसा आहे मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करून सांगते. मग आता बयो ती कॉफी पिते बरं का, ज्या कॉफी म्हणजे ह्याच कॉफीमध्ये बयोच्या गोळ्या मिसळलेल्या आहेत इराच्या. पण आता बयोला काही झोप येत नाही, बयो बऱ्याच वेळ अभ्यास करते. आता खूप वेळ झाल्यानंतर इरा म्हणते काय गं तू थकली नाहीस का आज? मग बयो म्हणते अगं नाही माझा थोडा अभ्यास राहिला आहे, मी करते तो आणि मग झोपेल मी. इरा म्हणते हो का, बरं बरं मग मी पण 2 चॅप्टर पूर्ण करते. आता ती पण बऱ्याच वेळ अभ्यास करते, मग आता तिला येते झोप म्हणून मग ती झोपी जाते. पण आता बयो तिच्या तोंडावरचं पुस्तक काढते आणि काळजीने तिच्या अंगावर चादर वगैरे टाकते आणि मग तीसुद्धा थोड्या वेळ अभ्यास अजून करते. म्हणजे बयोला काही झोप आलेली नाही आहे थोडक्यात. इकडे पप्प्यादादा आलाय सांगायला विशालला आणि शुभमकरांना की पोटेसर त्याला रात्री दिसले आणि ते पोटेसरच होते. विशाल म्हणतो मला वाटलंच की या सगळ्याच्या मागे पोटेसरच असतील. शुभमकर म्हणतात अरे विशाल, पण पोटेसर कशाला हे सगळं करतील, त्यांचा काय फायदा आहे? विशाल म्हणतो करू शकतात ते हे सगळं, तुम्हाला माहिती नाही आहे सर, पोटेसरांचा पहिल्यापासून सरस्वतीवर राग आहे. शुभमकर म्हणतात पोटे ते असं खरंच करू शकतील? म्हणजे त्यांना बिचाऱ्यांना विश्वासच बसत नाही आहे. आता हा विशाल म्हणतो हो सर, असं होऊ शकतं, पोटे सर पहिल्यापासून सरस्वतीवर राग धरून आहे. तुम्हाला आठवतं का, तुम्हाला बरं करण्यासाठी सरस्वतीने दशावतार ठेवला होता, तेव्हा या पोटे सरांनी मुद्दाम बयोला त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि त्यांनी खूप वेळेला असा प्रयत्न केलेला, तरी बरं तेव्हा कॉलेजच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी तिला सपोर्ट केला म्हणून पोटे सरांचं काही चाललं नाही. तो खूप विचित्र माणूस आहे सर, ड्युटीच्या नावाखाली तर त्यांनी अनेकदा बयोला त्रास दिला आहे. सर तुम्ही त्या ब्लॉगरकडे जाणार होते त्याचं काय झालं, म्हणजे त्या मुलाकडे जाणार होते तुम्ही म्हातारीच्या, तेव्हा शुभम म्हणतात अरे तुझा फोन आला म्हणून मी इकडे आलो. विशाल म्हणतो तुम्ही जा तिकडे, मी ब्लॉगरकडे जातो. आता इकडे इरा येते तनतन करत आणि म्हणते अगं मम्मा तिला काहीच झालं नाही रात्री. गौतमी म्हणते काय झालं इरा, हळू बोल आधी. इरा म्हणते हळूच बोलते मी आणि बाबा घरात नाही आहे, तो सकाळीच कुठेतरी बाहेर गेला आहे. आता ती सांगते की तिला झोप आलीच नाही. गौतमी म्हणते हे कसं काय झालं, असं शक्यच नाही आहे. इरा म्हणते मला माहिती नाही कसं झालं, पण तुला म्हणत होते मी जास्तीच्या गोळ्या टाक तिच्या कॉफीमध्ये. गौतमी म्हणते बरी आहेस ना इरा तू? इरा म्हणते मम्मा काय प्रॉब्लेम आहे जास्तीच्या गोळ्या टाकायला, अगं जास्तीच्या गोळ्या टाकल्या असत्या तर ती झोपली असती ना बरोबर, मला तर वाटतं तू बरोबर गोळ्या आणल्याच नाही आहे. गौतमी म्हणते इरा गप्प बस, मला माहिती आहे मी अगदी बरोबर गोळ्या आणल्यात आणि जास्तीचा डोस टाकला ना तर ती ढगात जाईल वरती, किती महागात पडेल आपल्याला, कळतंय का तुला, आपण असं काही करू शकत नाही. इरा म्हणते मग तिला रात्री झोप का आली नाही, मला आधी त्याचं उत्तर दे. आता ह्या दोघीजणी पुढे काही बोलणार तेवढ्यात तिथे बयो येते, म्हणजे गौतमी सांगत असते आपला प्लॅन अगदी व्यवस्थित होता वगैरे वगैरे. बयो तिला कॉफी देते तेव्हा आता मुद्दाम गौतमी तिला उचकवते, म्हणजे काहीतरी आपलं बोलायचं म्हणून बोलते, काय गं ये इथला कप पण उचल, हा कप उचलायला काय तुझी आई येणार आहे का वरून ढगातून? आता बयो त्या गौतमीकडे रागाने बघायला लागते. मग गौतमी म्हणते बघते काय गं, तुझी आई सगळे कामं चोख करायची, तू मोलकरीण आहेस हे लक्षात ठेव, तुझी लायकी विसरायची नाही हा, तुझ्या आईप्रमाणे तुला पण सगळी कामं व्यवस्थित करावीच लागतील, तुझ्या आईने तुला शिकवलं नाही काय कामं कशी करायची ते, बघतेस आणि काय गं बघते काय, एवढा नको तो ॲटिट्यूड दाखवू नकोस मला, नाही तर महागात पडेल. तुझ्या आईचं काय झालं ते आठवतं ना तुला? बयो आता जरा रागानेच बघते आणि म्हणते हो आठवतं ना मला, माझ्या आईने तुम्हाला खूपच पावलोपावली शिकवलं नाही, जिंकता जिंकता तिने बरेच इंगे दाखवले तुम्हाला, त्यामुळे तुम्ही माझ्या आईची जरा जास्तीच आठवण काढता नाही? माझ्या आईने तुम्हाला कसे कसे आणि कशा प्रकारे धडे शिकवले हे मला अजून पण आठवतं हं. आता गौतमीच्या वर्मावरच घाला घातलाय बयोने असं म्हणायला हरकत नाहीये. लगेच आता गौतमी म्हणते ए तू जास्ती बडबड करू नकोस हा. बयो म्हणते का नको करू, वेळ आली की मीही तुम्हाला जास्ती इंगा दाखवू शकते. गौतमी तिला बोट दाखवते आणि मग बयो तिला बोट दाखवते आणि म्हणते लक्षात ठेवायचं हं हे तुम्ही सुद्धा. आता गौतमी म्हणते मला हॉस्पिटलला जायचंय म्हणून, नाहीतर तुला चांगली ऐकवली असती मी, आणि आता निघून जाते. आणि बयो इराकडे बघते, मग इरा पण तिच्याकडे रागाने बघते आणि <laughs> निघून जाते. असो, तर आता बयो काम करत असते किचनमध्ये. सुमन येऊन तिला ओरडते आणि म्हणते कशाला काम करतेस, तुला सांगितलं ना अभ्यास करायचा, सगळी कामं मी करेल म्हणून. बयो म्हणते आत्ते मी तुला मदत नाही केली ना तर ही इराची आई मुद्दाम तुला आणखीन कामं सांगून त्रास देईल, नाही नाही मी तुला मदत करते. सुमन म्हणते आता ती काही करायची नाही, मी ना आज चांगलीच गंमत केली आहे तिची. आता हसायला लागते मोठ्याने सुमन. बयो विचारते काय झालं, कसली गंमत केली आहे तू आत्ते, मला सांगशील का? मग सुमन म्हणते अगं मी ना तिला झोपेच्या गोळ्या दिल्या आहेत आज, तिच्या गोळ्या बदलून टाकल्या आहेत. आता ही बयो म्हणते अगो काय बोलतेस तू आत्ते. तेव्हा सुमन म्हणते काही काळजी नको करू गं, तिला काही होणार नाही आहे. मग आता बयो म्हणते अगं तुला कळतंय का आत्या, तू हे काय केलंय, कोणाला विचारून केलंय तू हे सगळं? सुमन म्हणते अगं तू नको टेन्शन घेऊ, मी दादाला विचारलं होतं आणि मी सुमन सांगते की मी काय केलं ते. बयो म्हणते पण असं कशाला केलं तू, अगं तुला कळतंय का त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. सुमन म्हणते तू पण ना रिकामं काळजी करतेस बयो, अगं त्या हडळीनं तुला झोपेच्या गोळ्या द्यायचा प्लॅन केला होता, काल रात्री मी त्या दोघींचं बोलणं ऐकलं होतं दाराआडून, तू अभ्यास करू नये, तू झोपून जावीस म्हणून त्या दोघी तुला झोपेच्या गोळ्या देणार होत्या, काल रात्री मी ऐकलं म्हणून बरं झालं. आता सुमनने सांगितलं की तिने कशा प्रकारे गौतमीच्या गोळ्या बदलल्या. पण आता मला सांगा प्रेक्षकांनो, गौतमीच्या गोळ्या बदलल्या गेल्या म्हणजे झोपेच्या गोळ्या हिने त्या जागी ठेवल्या, तर इराच्या हातात असलेल्या झोपेच्या गोळीचा काय संबंध? थोडा गडबड नाही वाटला का सीन? म्हणजे माझ्या डोक्यात आलं नाही आहे, तुम्हाला जर कळलं असेल किंवा तुम्ही एपिसोड बघितला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की नेमकं काय झालं, कारण मी पण गोंधळली आहे. बयो म्हणते आत्या एवढी मोठी रिस्क नसती घ्यायची तू. आता सुमन म्हणते तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी मी कुठली पण रिस्क घेऊ शकते बयो. बयो म्हणते अगं तू पाकिट बदललं ते कोणाकडून आणलं तू? सुमन म्हणते अगं दादाने ते कॅल्शियमचं पॉकेट आणलं होतं ना मला कॉफीमध्ये टाकून घ्यायच्या गोळ्या, ते पाकिट मी बदलून टाकलं. मी दादाला विचारलं होतं की हे जर कोणी दुसऱ्याने घेतलं तर काही होणार नाही ना, म्हणून मी ती गंमत केली थोडीशी. आता बघ त्या माझी वहिनीची कशी वाट लागती ते. बयो म्हणते अगं आत्या त्या हॉस्पिटलला चालल्यात, गाडी चालवताना त्यांना झोप आली तर? सुमन म्हणते शांत राहा गं बयो, असं काही होणार नाही, त्या गोळीचा असर अर्ध्या तासानंतर होणार, मी ऐकलं होतं ते, मी शांत राहा तू, काही होणार नाही आहे. हे बघ तुझ्यामध्ये जी जी माणसं येतील, तुझ्या उत्कर्षामध्ये जी माणसं येतील ना त्यांना तर मी चांगली अद्दल घडवणार आहे. पण आता प्रेक्षकांनो हिने गौतमीचं पाकिट बदललं ठीक आहे, पण बयोने तर ती गोळी घेतली होती ना, मग तिला का झोप नाही आली? <laughs> या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं मला. असो, तर आता सुमन म्हणते काळजी नको करू, भावी डॉक्टरीणबाईची आत्या आहे मी. बयो म्हणते बरं बाई मी कॉलेजला निघते, मला लायब्ररीत जायचं आहे. सुमन म्हणते बरं मी कामं करते, तू लॅबोरेटरीत जाऊन ये. बयो म्हणते अगं लायब्ररी ग. तर आजच्या भागामधला हा सगळ्यात बेस्ट सीन आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आता हे शुभमकर आलेत त्या मुलाच्या वस्तीत, म्हणजे त्या म्हातारी आजी होती ना त्यांच्या वस्तीमध्ये. आता तिथे गेल्यावर ते बघतात तर काय, नवीन गाडी त्या माणसाच्या दारापाशी उभी होती आणि आजूबाजूचे लोक पण ती गाडी बघत असतात. आता तो माणूस बाहेर येतो आणि म्हणतो बघताय काय रे, नवी गाडी कधी बघितली नाही का, चला निघा इथून. आता शुभमकर त्याच माणसांच्या गर्दीत असतात आणि या माणसाचं लक्ष शुभमकरांकडे जातं. शुभमकर त्याच्या जवळ येऊन म्हणतात हे बघा मला ना तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे.
आता तो माणूस अतिशय उद्धटपणे बोलतो शुभमकरांशी, मला नाही बोलायचं आहे तुमच्याशी, निघा इथून, काय काम आहे तुमचं. शुभमकर म्हणतात, हे बघा तुम्हाला माहिती आहे माझ्या मुलीच्या गोळ्या दिल्यामुळे तुमची आई गेलेली नाही आहे, प्लीज मला तुमच्याशी बोलू द्या थोड्या वेळ, माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तेव्हा हा माणूस म्हणतो, तुम्ही उगाचच माझ्याशी वाद घालायला येऊ नका त्या विषयावरनं, माझी आई गेली तुमच्या मुलीमुळे, आई जाण्याचं दुःख काय असतं ते कळत नाही का तुम्हाला, जा निघा इथून, मला तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. शुभमकर म्हणतात, हे बघा मी समजू शकतो तुमचं दुःख. तेव्हा हा माणूस म्हणतो, तुम्ही काही समजू शकत नाही, जा जा निघा इथून. आणि बाकीच्याही माणसांना तो तिथून हकलवून देतो, जा गाडी बघितली नाही का कधी, निघा इथून. आणि शुभमकरांना पुन्हा धमकवायला लागतो की तुमच्या मुलीमुळे माझी आई गेली आहे, मी तुम्हाला सोडणार नाही आहे. शुभमकर म्हणतात, माझं ऐकून तरी घ्या, अहो माझ्या मुलीचा काहीही दोष नाही आहे. पण तो माणूस काही शुभमकरांचा ऐकत नसतो. तेवढ्यात आता ह्या माणसाची बायकोमध्येच आणली आहे त्यांनी, म्हणजे इतके दिवस या माणसाला बायको नव्हती बरं का, म्हणजे दाखवलीच नाही त्यांनी. ती बाई पाणी भरत भरत येत असते घरी आणि तिच्या मागे तिची शेजारीन का कोणतरी आहे, ती त्या बाईला दूषणं देत असते, किती पापं करणार आहात तुम्ही दोघं नवरा बायको. आता ती बाई म्हणते, माझ्या नवऱ्याने कष्टाने गाडी घेतली ते तुझ्या डोळ्यात खुपतं का गं. आता ही बाई तिला उत्तर देते की तुझ्या नवऱ्याने काय केलं हे आम्हाला चांगलं माहिती आहे, कशाचे कष्ट गं, कुठे फेडणार आहेत ही पापं. आता ही बाई म्हणते, जा गं जा, तुला काय करायचं आहे. मग ती दुसरी बाई तिला प्रतिउत्तर देते की अगं म्हातारीच्या नावावरती हे सगळं केलंय तुम्ही, त्या म्हातारीला आश्रमात नेऊन टाकलंय, कुठे फेडणार आहात ही पापं, तुम्ही दोघं नवरा बायको पैशासाठी काय काय करता हे सगळ्यांना माहिती आहे, काय आहे हे सगळं. म्हणजे आता त्या दोघींचे वाद सुरू आहेत, हे सगळे शुभमकरांनी ऐकलंय. मग तो माणूस आता वाढू नये वाद म्हणून म्हणतो, जा कशाला त्या बाईच्या तोंडी तोंडी लागतीये. या दोघीजणी त्या विषयावरनं भांडायला लागतात. आता म्हणजे एक मेंटॅलिटी असते ना, काही लोकांना नाही सहन होत अचानक कोणाची तरी प्रगती झालेली, म्हणजे त्यांचं घर बघा कसं आहे आणि ते गाडी घेऊन फिरताय, हे बाकीच्या लोकांना सहन नाही झालं म्हणून त्यांनी खरं बोलून टाकलं. आता शुभमकरांच्या लक्षात आलं, हे त्या माणसांना कळलंय. शुभमकर त्या माणसाशी काही बोलणार तेवढ्यात तो माणूस त्या बाईला हकलवून लावतो आणि म्हणतो, चल निघ इथून, आणि काय गं तुला काही कामं धंदे नाही आहे का, त्याच्या बायकोला म्हणतोय तो, चल तू जा घरामध्ये. आणि शुभमकरांना म्हणतो, पुन्हा जर माझ्या दाराशी आलात तर वाईट परिणाम होतील. आता शुभमकर विचार करताय, काहीही झालं तरी आता त्या आजींना शोधायला हवं, माझ्या बयोचं करिअर आता वाया जाणार नाही, बयो बेटा तू परीक्षा देणार आणि डॉक्टर होणार, असं त्यांनी आता ठरवलं आहे. आणि इथेच त्यांनी हा भाग पूर्ण केला आहे. पुढे आपण बघणार आहोत, गौतमीला झोपेच्या गोळ्या दिल्यामुळे चक्कर आली आहे आणि आता बयो जाऊन तिथे गौतमीला सावरते, कारण तिला असं वाटत असतं गौतमीला त्रास होऊ नये ना, बयो आपली जरा अति चांगली आहे. मग आता हा विशाल म्हणतो, काय झालं त्या ब्लॉगरचं, त्या माणसाकडे तुम्ही गेला होतात का, त्या म्हातारीच्या मुलाकडे? शुभमकर म्हणतात, आता आपल्याला त्या ब्लॉगरला शोधायची गरज नाही आहे, आपण आता त्या आजींना शोधूया. थोडक्यात काय, बराच मोठा क्लू यांच्या हाती लागलाय, त्यामुळे बघूयात पुढे काय होतंय. आज रात्री वेळेप्रमाणे रिव्ह्यू येईल. सॉरी हां प्रेक्षकांनो अबाउट your inconvenience, कारण काल रात्री मला खरंच वेळच मिळाला नाही रिव्ह्यू द्यायला, पण आज दिला आहे आणि आज रात्रीसुद्धा वेळेत रिव्ह्यू येईल, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रिव्ह्यूला लाईक करायला प्लीज विसरू नका. हां, धन्यवाद.